नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून फार न वेळ घालवता आपण क्वालिफाईंग क्रायटेरिया किती आलेला आहे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देऊ इच्छित आहे. खूप वेळा लोकांना असं वाटत होतं की पेपर थोडासा खूप इझी लेवल, म्हणजे खूप टफ लेवल नव्हता, त्यामुळे जो क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे तो खूप कमी राहील असं वाटत होतं, परंतु तो फारसा कमी गेलेला नाही. म्हणजे दरम्यान बायोलॉजीमध्ये लोकांना खूप मार्क पडलेले आहेत, दीडशेपेक्षा जास्त मार्क्स पडणं सोपं होतं. त्यामुळे एकंदरीत परीक्षेला जवळपास दोन लाख तेवीस लाख तीस हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता, परंतु प्रत्यक्षात मात्र अपिअर होणाऱ्यांची संख्या बावीस लाख दोन हजार तीनशे दोन एवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती आणि पर्सेंटाईल आहे तो अकरा लाख एक हजार एकशे एकावन्न या मार्क्सवरती फिफ्टी पर्सेंटाईल आलाय आणि एकशे चव्वेचाळीस मार्कला क्वालिफाईंग क्रायटेरिया आलेला आहे. तो जर आपण पाहायला गेलं तर ओबीसी साठी किंवा एस सी एस टी साठी किंवा महाराष्ट्र राज्यामधील S B C, O B C, S E B C, त्याचबरोबर V J N T one two three या सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना हा जो पर्सेंटाईल आहे तो फॉर्टी पर्सेंटाईल आहे आणि तो जो फॉर्टी पर्सेंटाईल आहे ती जे ती एकशे तेरा एवढी आहे. म्हणजे दरम्यान या ठिकाणी एकतीस मार्कानं हा जो म्हणजे कट ऑफमध्ये फरक आहे, क्वालिफाईंग क्रायटेरियामध्ये फरक आहे. तर अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे ब्याण्णव एवढे विद्यार्थी या मार्क्सवरती महारा भारत देशामध्ये इलिजिबल झालेले आहेत. आता फॉर्टी फाईव्ह पर्सेंटाईलवर जर आपण पाहायला गेलं तर फॉर्टी फाईव्ह पर्सेंटाईल जर इकडे गेलं तर मात्र पी डब्ल्यू डीचं फॉर्टी पर्सेंटाईल जो आहे तो एकशे सत्तावीसला forty five percent P W डीसाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो मात्र आपण या ठिकाणी जवळपास एकशे सत्तावीस मार्काचा दिलेला आहे. क्वालिफाईंग क्रायटेरिया गेल्या वर्षी एकशे बासष्ट होता, तो आपण यावर्षी एकशे चव्वेचाळीसवर गेलेला आहे आणि एकशे तेरा एवढ्या मार्क्सला इलिजिबिलिटी ओबीसी आणि इतर कॅटेगरीचं राहिलेलं आहे. एकंदरीत बावीस लाख दोन हजार तीनशे दोन विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. अकरा लाख एवढे विद्यार्थी अकरा लाख एवढे विद्यार्थी इलिजिबल झालेत आणि ओबीसी मधून अठ्ठ्याऐंशी हजार म्हणजे बारा लाख एवढे विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत. त्यामुळं एकंदरीत हा जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो मात्र फार हायर साईडने लागला आहे. सर्वांचे अंदाज चुकलेले आहेत. आम्हाला शंभर टक्के वाटलं होतं की एकशे एकोणीसपेक्षा क्रायटेरिया क्रायटेरिया एलिजिबिलिटी खाली येऊ शकेल, परंतु तसा आलेला नाही. म्हणजे विद्यार्थ्यांना दरम्यान एकशे चव्वेचाळीस मार्क्स करणं करणं अवघड गेलेलं नव्हतं, हा या माध्यमातून आपल्याला अंदाज येतो. त्याचबरोबर आपल्याला अनालिसिस पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. जवळपास कट ऑफ किती येऊ शकतो या संदर्भातली सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत इलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या संदर्भातला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.